ज्योतिषी. माझं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण कुमार विद्यामंदिर सरवडे या ठिकाणी झालं. हायस्कूलचं शिक्षण महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर इथं झालं. कॉलेजचं BScपर्यंतचं शिक्षण राजाराम कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी झालं. BSc झाल्याबरोबर कोल्हापूरमध्ये सर्व्हिस मिळाली. प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये 3 वर्षे अनट्रेंड म्हणून सर्व्हिस केली. त्यानंतर तिथून 1 वर्षाची रजा घेऊन मी B.Ed केलं. B.Ed होऊन आल्यानंतर पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधील जुन्या SSCच्या म्हणजे 11वीच्या काही तुकड्या कमी झाल्यानं मला तिथं हजर होता आलं नाही. त्यामुळं दुसरीकडं सर्व्हिस शोधणं सुरू झालं. माझं सर्व शिक्षण, ट्रेनिंग आणि सर्व्हिस कोल्हापुरात झाल्यामुळं इथून पुढील पण सर्व्हिस कोल्हापुरातच मिळावी अशी अपेक्षा होती. त्यामुळं शक्यतो कोल्हापुरातच नोकरीसाठी प्रयत्न सुरू ठेवले. राहायला शिवाजी पेठेत, त्यामुळं कोल्हापूर सोडून बाहेर जावंसं वाटेना. एवढं कोल्हापूरवर प्रेम बसलं होतं. अशातच राधानगरी हायस्कूलचे मुख्याध्यापक लोहार सर एकदा घरी आले. मी आणि माझे वकील भाऊ आम्ही दोघे घरीच होतो. नमस्कार सर, मी लोहार सर, राधानगरी हायस्कूलचा मुख्याध्यापक. लोहार सर आत येता येता म्हणाले, मी ओळखतो सर तुम्हाला. मी राधानगरी कोर्टात येतोय तेव्हा राधानगरीमध्ये मी पाहिलंय तुम्हाला, वकील भाऊ म्हणाले. चहापाणी आणि प्राथमिक बोलणं झाल्यावर लोहार सर म्हणाले, आमच्या हायस्कूलमध्ये सध्या एका BSc B.Ed शिक्षकाची गरज आहे. जिल्हा परिषदेमध्ये माध्यमिक शिक्षण विभागात गेलो होतो. तिथल्या एका क्लार्कने सांगितले की मानकर वकिलांचे भाऊ BSc B.Ed आहेत, ते राधानगरीला येतात काय बघा. त्यांचं नाव गाव पण सरवडे आहे, राधानगरीपासून जवळच, म्हणून मानकर सरांना राधानगरीस न्यावयास आलो होतो, लोहार सरांनी सविस्तर सांगितलं. सर, सध्या आमच्या कुटुंबातील बरेच लोक आम्ही कोल्हापुरातच राहतोय, त्यामुळे नोकरी पण शक्यतो कोल्हापुरातच मिळावी अशी अपेक्षा आहे, मी लोहार सरांना म्हणालो. अहो, सध्या तुमच्याकडे ऑर्डर आहे का? लोहार सरांनी विचारलं. सध्या नाही, पण कोल्हापुरातच मिळेल असं वाटतंय, मी म्हणालो. हे बघा सर, आता आपण आमच्या चेअरमन साहेबांच्याकडे जाऊया, ऑर्डर घेऊया, तुम्ही राधानगरीला हजर व्हा. नंतर तुम्हाला जर कोल्हापुरात नोकरी मिळाली तर तुम्ही परत या, लोहार सर म्हणाले. मला पण ते पटले. मी त्यांच्याबरोबर रिक्षानं चेअरमन साहेबांच्याकडे गेलो. रीतसर ऑर्डर घेतली आणि घरी आलो.
ऑर्डर घेतली, पण मला राधानगरीला जावे असे काही केल्या वाटेना. जावे का नको या संभ्रमात होतो. संध्याकाळी नेहमीप्रमाणे मित्रांच्या बरोबर फिरायला रंकाळ्यावर आलो. माझ्या मित्रामध्ये दोन वयस्कर मित्र होते. त्यांना आम्ही शिंदे काका आणि जाधव काका असं म्हणत असू. मानकर सर, आज तुम्ही शांत शांत का? कोणत्या विचारात आहात? शिंदे काकांनी विचारले. आज मला राधानगरी हायस्कूलची ऑर्डर मिळाली आहे, पण मला राधानगरीला जायचं नाही आहे. मला कोल्हापुरात सर्व्हिस करायची आहे. काय करावं ते सुचत नाही, मी त्यांना स्पष्ट सांगितलं. मग तुम्ही आता काय करायचं ठरवलंय? जाधव काकांनी विचारलं. मी राधानगरला गेलो तर कोल्हापूरमध्ये नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न अपुरे पडणार आणि राधानगरला न जाता कोल्हापुरात थांबलो तर कोल्हापुरात नोकरी मिळेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे काय करावे कळेनासे झाले. मी म्हणालो, आपण असं करूया, इथं माझ्या ओळखीचे एक ज्योतिषी आहेत, त्यांनाच आपण विचारूया. शिंदे काका म्हणाले. नको नको, माझा ज्योतिषावर अजिबात विश्वास नाही, मी म्हणालो. अहो, विचारायला काय हरकत आहे? कोल्हापुरात सर्व्हिस मिळेल काय हे विचारूच की, शिवाय राधानगरला जायचं का नाही हे पण विचारू. तुम्हाला पटलं तर बघा, नाहीतर सोडून द्या, जाधव काका म्हणाले. त्या दोघांनी फोर्स करून मला ज्योतिषाकडे नेलं. दुसऱ्या मजल्यावर ज्योतिषी राहत होते. जिना चढून वर आलो. ज्योतिषी अगदी म्हातारेसे, 70-75 वयाचे असतील. त्यांच्या पुढ्यात बऱ्याच कुंडल्या, पत्रिका, कागदे, हाताचे ठसे आणि मागे कपाटामध्ये ज्योतिषशास्त्रावरील बरीच पुस्तके होती. हातातील बहिर्गोल भिंगातून कुणाच्या तरी हाताच्या ठशाचं ते निरीक्षण करत होते. नमस्कार महाराज, शिंदे काका म्हणाले. त्यांनी हातातील भिंग बाजूला ठेवलं, चष्मा तर्जनीने वर घेतला आणि आमच्याकडे बघत म्हणाले, या शिंदे साहेब, काय काय काम काढलं? महाराज, हे आमचे मित्र मानकर सर, यांना काही विचारायचं आहे, शिंदे काका म्हणाले. महाराजांनी माझ्या एकदा चेहऱ्याकडे निरखून पाहिलं. त्यांचं लक्ष माझ्या कपाळाकडे जास्त होतं. काय विचारायचं आहे विचारा, महाराज म्हणाले. मानकर सरांना राधानगरला ऑर्डर मिळाली आहे, पण त्यांना राधानगरला जायचं नाही आहे. त्यांना कोल्हापुरात सर्व्हिस करायची आहे. त्यांना कोल्हापुरात सर्व्हिस मिळेल काय? ते राधानगरला जाऊ देत की नको? शिंदे काकांनीच विचारले. सर, तुमचा हात जरा धुवून पुसून मला दाखवा.
महाराज म्हणाले. मी हात धुतला, पुसला आणि त्यांना दाखवला. त्यांनी बहिर्गोल भिंगातून 2 मिनिटं हस्तरेषांचं निरीक्षण केलं. 1 मिनिट डोळे मिटले आणि ते म्हणाले, तुम्हाला कोल्हापुरात सर्व्हिस मिळेल, तुम्ही राधानगरीला जाऊ नका. मला काय वाटते, मी राधानगरीला जाऊन हजर होतो, काही दिवस हाल हवाला बघतो आणि कोल्हापुरात सर्व्हिस मिळाली की राधानगरीची नोकरी सोडून देतो व कोल्हापुरात येऊन हजर होतो. मी माझं मत मांडलं. सर, तुम्हाला कोल्हापुरात सर्व्हिस हवी असेल तर तुम्ही राधानगरीला जाऊ नका. माझा ज्योतिषशास्त्रातला आजपर्यंतचा अभ्यास सांगतोय की तुम्ही जर राधानगरीला गेलात तर परत कधीच कोल्हापूरला येणार नाही, महाराज ठामपणे म्हणाले. आम्ही थोडे अवांतर बोललो, त्यांना त्यांची दक्षिणा दिली आणि तिथून बाहेर पडलो. मानकर सर, महाराज काय म्हणाले लक्षात ठेवा, तुम्हाला कोल्हापुरात सर्व्हिस हवी असेल तर राधानगरीला जाऊ नका आणि एकदा का राधानगरीला गेलात तर परत तुम्ही कधीच येणार नाही, जाधव काका म्हणाले. काय सांगतोय तो ज्योतिषी, मी राधानगरीला जाऊन हजर होतो आणि कोल्हापूरची ऑर्डर आली की परत येतो तुम्हाला भेटायला, असं म्हणून मी त्या ज्योतिषावर अविश्वास दाखवला. कोल्हापूर राधानगरी डायरेक्ट गाडीने राधानगरीमध्ये आलो. लोहार सरांना भेटलो, रीतसर हजर झालो. राधानगरी हायस्कूलचा स्टाफ अतिशय चांगला होता. त्यांच्या संगतीत दिवस कसा गेला कळलंच नाही. संध्याकाळी 5:30 वाजता राधानगरी गारगोटी गाडीने सरवड्यात आलो. घरी आईवडिलांना भेटलो. राधानगरीत हजर झाल्याचं त्यांना सांगितलं. त्यांना खूपच आनंद झाला. त्यानंतर दररोजच सरवड्यातून राधानगरीला जाणे येणे सुरू झाले. आई मला दररोज डबा करून देत होती. एके दिवशी STच्या गाड्या बंद होत्या, त्यामुळे राधानगरीहून मला सरवड्याला येता आले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आईनं डबा तयार केला. बाबा तो डबा घेऊन कोकणात जाणाऱ्या एका ट्रकने राधानगरीला आले. मला डबा दिला. परत जाताना त्यांना ST नव्हती, तर ते राधानगरीतून सरवड्यापर्यंत चालत आले. ते दोघे माझी एवढी काळजी घेत होते. गावात आल्यानंतर काही गोष्टी हळूहळू जाणवायला लागल्या. एक तर आईवडील खूप थकले होते. मी सरवड्यात आल्यामुळं आईवडिलांना एक आधार व आशेचा किरण दिसायला लागला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना टाकून कोल्हापुरात नोकरी करायला जायची इच्छाच होईना. पहिला पगार झाल्या झाल्या सर्व पगार वडिलांच्या हातात आणून दिला. वैशिष्ट्य म्हणजे बाबा हयात असेपर्यंत मी दरमहा त्यांना माझा पगार आणून देत असे. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान बघून सरवडे गाव सोडून दुसरीकडे जावयाची कल्पनाच सहन होईना.
त्यामुळे मी सरवड्यामध्ये स्थायिक झालो. शेवटी राधानगरी हायस्कूलमध्येच सेवानिवृत्त झालो. आणि त्या ज्योतिषाचे भविष्य खरे ठरले. Thank you.